वसुंधरा शक्ती न्यूज आपले हक्काचे न्यूज चॅनल नमस्कार मी सुप्रिया तोडकर वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत तारदाळमधील महत्त्वाचे मुख्य रस्ते रखडले नागरिकातून तीव्र संताप तारदाळ येथील अनेक मुख्य रस्ते गेली चार वर्ष रखडलेल्या अवस्थेत असून लोकप्रतिनिधींनी दिलेला फंड खर्ची पडत नसल्याने नागरिकातून संताप व्यक्त होत आहे त्यामुळे अपूर्ण असणारे रस्ते पावसाळा सुरू होण्यापूर्वी पूर्ण करावेत अशी मागणी नागरिकातून होत आहे कोरोची ते तारदाळ रस्ता गेली अनेक वर्ष मक्तेदाराच्या मनमाने कारभाराने रखडलेल्या अवस्थेत असून अजूनही या रस्त्याला मुहूर्त सापडत नाही गेली दोन वर्ष तारदाळ गाव भागमधील नागरिकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले होते तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारही दाखल केली होती मात्र मक्तेदार व बांधकाम विभाग यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केल्याने आम्ही न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न गावातील नागरिकांनी उपस्थित केला आहे हा मुख्य रस्ता मंजूर असूनही प्रतीक्षेत आहे जलजीवन योजनेच्या पाईपलाईन कामामुळे हा रस्ता प्रलंबित असल्याचे बोलले जात आहे तसेच शहापूर ते आझाद नगर पर्यंतचा रस्ताही गेली अनेक वर्ष रखडलेला असून लोकप्रतिनिधींनी तो त्वरित चालू करावा अशी मागणी वाहनधारकातून होत आहे तर समर्थनगर ते जी के नगर हा रस्ता होऊन तीन वर्ष झाली मात्र मांज मांजरे मळा येथील रस्त्यालगत विहीर येत असल्याने वाहतुकीसाठी हा रस्ता अडथळा ठरत आहे यातून त्वरित मार्ग काढून हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा अशी मागणी होत आहे तारदाळमधील चारही रस्ते रकडलेल्या अवस्थेत असताना लोकप्रतिनिधींना हे रस्ते दिसून येत नाहीत का असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जाऊ लागला आहे रकडलेले महत्वाचे रस्ते पावसाळा सुरू होण्यापूर्वी चालू करावेत अशी मागणी नागरिकातून होऊ लागली आहे सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी